कृष्णा होमकर यांनी केलेल्या संकल्पाअंतर्गत चौथं शिवगणेश मंदीर बांधून पूर्ण झालं आहे. एकवीस मंदिर बांधण्याचा संकल्प त्यांनी केला आहे.
सोलापुरातील रहिवासी अनिरुद्ध उर्फ कृष्णा होमकर यांनी एकवीस शिवगणेश मंदिरे बांधून देण्याचा संकल्प केला असून त्यामधील चौथे शिवगणेश मंदिर बांधून पूर्ण झाले असून मंदिरातील भगवान शिव आणि भगवान गणेश यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना श्री वीरनाथ मल्लीनाथ महाराज संस्थान औसाचे सौ शर्मिला आईसाहेब गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या हस्ते बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी संपन्न झाली. प्राणप्रतिष्ठापनेसाठी गणेशयाग आणि रुद्रयाग वेदशास्त्र संपन्न अभय कुलकर्णी गुरुजी यांच्या मंत्रोच्चारांना संपन्न झाले. तत्पूर्वी सकाळी डॉक्टर कोटणीस नगरमधील रहिवाशांनी श्री गणेश मूर्तीची मनोभावे मिरवणूक काढली. महिलांनी कलश यात्रा काढून आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. त्यानंतर गणेशयाग आणि रुद्रयागासाठी कृष्णा होमकर आणि डॉक्टर कोटणीस नगरवासियांनी सपत्नीक यज्ञ केलं.
ब्रह्मणे नमः स्वाहा. अभे सिद्धार्थ स्वाहा. पापाग्निगुणान दुर्गा देवे नमः नमः स्वाहा. वरदान ध्वजधर धर्मपत्नी धर्मोष्णयो वायु रश्मि वायवे नमः स्वाहा. चंद्रागुआकाशं षण्णं नीलतरं नीलापराकाशाय नमः स्वाहा. सर्वेत्याश्विनो दिविद्रासुराकन संहितो वन्यगणाश्रुभ्यो नमः स्वाहा. अघोरेभ्यो घोरेभ्यो घोर घोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते रुद्रेभ्यः स्वाहा.
त्यानंतर भगवान शिव आणि भगवान गणेश यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दरम्यान सौ शर्मिला आईसाहेब गुरुबाबा महाराज औसेकर यांचं आशीर्वचन झालं. या कार्यक्रमाला आमदार सुभाष देशमुख आणि मनोरमा परिवाराचे श्रीकांत मोरे यांची उपस्थिती होती. मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे हा संपूर्ण कार्यक्रम डॉक्टर कोटणीस नगर येथील महिलांनी पुढाकार घेऊन संपन्न केला. यावेळी सौ करंजकर, सौ आमने, सौ जाधव, सौ गांधी, सौ जोगळेकर, सौ तोरवी, सौ भांजे, सौ मेहरवाडे, सौ फंड, सौ नसली, सौ काळे यांच्यासह कोटणीस नगरमधील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांसाठी महाप्रसादाचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सोलापूर शहरातील ज्या कोणत्या कॉलनी, नगर, सोसायटी यांना शिवगणेश मंदिर बांधून पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा असं आवाहन कृष्णा होमकर यांनी केलं आहे.
आज आपण सर्वजण या ठिकाणी श्री शिवगणेश मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी सगळेजण जमलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि सर्वप्रथम म्हणजे इथल्या जे रहिवासी आहेत, डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस नगर याचे जे रहिवासी आहेत त्या सर्व रहिवाशांचं आणि विशेषतः येथील येथील महिला मंडळाचं मी अ, अभिनंदन करतो आणि त्यांचा धन्यवाद मानतो की त्यांनी या ठिकाणी मंदिर बांधायची एक संधी मला दिली. कारण एकवीस शिवगणेश मंदिर बांधायचा संकल्प जरी घेतला असेल तरी अशा कॉलनी सोसायटी या अप्रोच झाल्या पाहिजेत की त्यांनी संधीच दिली नाही तर मी बांधणार तर कुठे. त्यामुळं तुम्ही ती पूर त्या एकवीस शिवगणेश मंदिरांमधील एक शिवगणेश मंदिर तुमच्या इथे मला निर्माण करायची संधी दिली आणि हे सर्व म्हणजे तुमच्यामुळेच शक्य झालेलं आहे.